देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केला. 31 जुलै रोजी जगदीप धनखड यांचा अतिशय नाट्यमय पद्धतीने राजीनामा झाला. त्यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची जोरदार तयारी एनडीए आणि इंडिया आघाडीकडून सुरू झाली. या निवडणुकीत राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांचे खासदार मतदान करतात. ही एकूण संख्या 781 एवढी आहे. त्यापैकी 767 खासदारांनी या मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला. तीन पक्षांनी या मतदानावर तटस्थ भूमिका घेतली. 781पैकी 452 मत मिळवत सी पी राधाकृष्णन यांचा विजय झाला. सत्ताधारी पक्षाचे खासदार असल्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित असल्याची चर्चा ही सर्वत्र होतीच. पण या निवडणुकीत ट्विस्ट आला तो इंडिया आघाडीच्या 15 खासदारांनी सी पी राधाकृष्णन यांना मत केले. एनडीएच्या खासदारांचा कोटा 437 एवढा आहे. मग 15 खासदार हे कुठल्या राज्याचे आहेत? महाराष्ट्रातही देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना या मतदानासंदर्भात फोन केल्याच्या बातम्या मधल्या काळात आल्या. शिवसेना यूबीटीचे खासदार एनडीएलाच मतं करतील अशा चर्चाही आपण ऐकल्यात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी ही एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर होती. मग या 15 खासदारांमध्ये महाराष्ट्राचे खासदार असतील का? जर असतील तर आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणे ही बदलू शकतात.